पण निलेश राणे हे आमचे शिवसेनेचे आमदार आहेत, सिंधुदुर्गचे आमचे नेते आहेत आणि त्यांनी जर अशा पद्धतीचा आक्षेप घेतला असेल तर त्याची नक्की खातरजमा करावी लागेल, त्याची चौकशी करावी लागेल आणि वस्तुस्थिती असेल तर संबंधित यंत्रणेनं निर्णय घेतला पाहिजे त्याच्यामध्ये.
पण त्यांचं म्हणणं आहे की याला सगळ्याला जबाबदार भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत. ते 4 दिवस इथे येऊन बसले आणि त्यांनी हे सगळं कुभांड रचलं.
नाही, कुभांड हा शब्द नाही त्याच्यामध्ये, मी बघितलं. कुभांड रचलं, 4 दिवस येऊन बसले, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की सन्माननीय नारायण राणेसाहेब हे भाजपाचे नेते आहेत, ते केंद्रीय मंत्री होते, ते राज्याचे मुख्यमंत्री होते आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला असा आदेश दिला होता की कुठच्याही परिस्थितीमध्ये राणे साहेबांशी चर्चा करूनच सिंधुदुर्गामध्ये जी काही पक्षाची मुवमेंट असेल ती करा, राणे साहेबांचं मन दुखावेल असं काही करू नका, अशा पद्धतीची भूमिकाही एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली होती. मी स्वतः राणे साहेबांना भेटलो, राणे साहेबांशी अनेक वेळा मी फोनवरनं चर्चा केली आणि राणे साहेबांनी सांगितले की आपल्याला महायुतीच करायची आहे, त्याच्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही सगळे थांबलेलो होतो. ज्यावेळी फॉर्म भरायला भाजपाची सुरुवात झाली त्यावेळी देखील राणे साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी मुंबईमधनं सिंधुदुर्गामध्ये येतो आणि माझी भूमिका स्पष्ट करतो. नंतर मी असेल, निलेशजी राणे असतील, दीपकभाई केसरकर असतील, हे आम्ही राणेसाहेबांना भेटल्यानंतर राणेसाहेबांनी सांगितलं की अशा पद्धतीनं एखादा पक्ष जर पुढे वाटचाल करत असेल तर शेवटी शिवसेना पक्षाचं देखील सिंधुदुर्गामध्ये अस्तित्व आहे, निलेशजी त्याचं नेतृत्व करतायत, तुम्ही पुढे चला. शेवटी राणेसाहेबांनी सांगितल्यानंतरच आम्ही सिंधुदुर्गामध्ये पुढे गेलेलो आहोत. सावंतवाडी, कुडाळ आणि मालवण इथं आम्ही स्वबळावर शिवसेना लढते आणि शहर विकास आघाडी ज्याचा असा प्रचंड पद्धतीनं गैरसमज केला जातो की आम्ही UBT बरोबर गेलोय, हे धादांत खोटं आहे. सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सगळ्या पक्षाच्या राजीनामे दिलेले आहेत, त्याच्यामध्ये भाजप आहे, त्याच्यामध्ये UBT आहे, त्याच्यामध्ये शिवसेना आहे, त्याच्यामध्ये काँग्रेस आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आहेत. आणि त्याच्यानंतर जो शहर विकास आघाडी म्हणून संच तयार झाला त्याच्या प्रचाराला निलेश राणे गेले होते. त्याच्यामुळं कुठेही आपण गैरसमज असा करू नये की UBT आणि शिवसेना एकत्र आलेली आहे. UBT बरोबर एकत्र येण्याचा प्रश्नच येत नाही, पण एखाद्या शहराच्या विकासासाठी ज्यावेळी 5-7 पक्ष स्वतःच्या पदाचे राजीनामे देऊन कार्यकर्ते एकत्र येतात तर तिथं काहीतरी घडतंय याची नोंद देखील आपण घेतली पाहिजे.
आमदार वैभव नाईक यांनी राज्य निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं आहे की नितेश राणे यांना जास्तीत जास्त सुरक्षा आहे ती काढून घेण्यात यावी.
त्याच्यानंतर त्यांनी खुलासा पण केला. वैभव नाईकांनी जी मागणी केलेली होती ती 8 दिवसापूर्वी केलेली मागणी होती. त्याच्यानंतर कालच त्यांनी या संपूर्ण बातमीचा खुलासा केलेला आहे, त्याचं मत त्याच्यावर त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
सर, रायगड जिल्ह्यात जी महायुती व्हायला अपेक्षित होती आणि मंत्र्यांचं म्हणणं आहे.
आज जिथं आपण पत्रकार परिषद करतोय, जिथं मी प्रचाराला आलेलो आहे, तिथं भाजप आणि शिवसेना युती झालेली आहे. कर्जतमध्ये भाजप आणि शिवसेना युती झालेली आहे, पेणमध्ये भाजप आणि शिवसेना युती झालेली आहे, आणि कुठे कुठे झाली?
रोहा,
रोह्यामध्ये भाजप आणि शिवसेना युती झालेली आहे, आणि कुठे नगरपालिका मुरुडमध्ये स्वतंत्र लढतोय.
मुरुड, मुरुडमध्ये ना, मुरुडमध्ये आम्ही आपलं सेपरेट शिवसेना.
त्याच्यामुळे अनेक ठिकाणी भाजप आणि शिवसेना युती झालेली आहे.
जिथं वैयक्तिक पातळीवर काही गोष्टी आहेत तिथं राष्ट्रवादी आमच्याबरोबर आली नाही हे निश्चित सत्य आहे. परंतु जी युती झालेली आहे किंवा जिथं स्वतंत्र आम्ही उभे आहोत तिथं आम्ही जिंकणार आहोत हे देखील सत्य आहे.
पण सर, जिथे राष्ट्रवादी काँग्रेस आहे, नगराध्यक्ष आहे उमेदवार, तिथे बीजेपी सोबत आहे आणि बीजेपीचा जिथे नगराध्यक्ष उमेदवार तिथे सेना सोबत आहे, पण जिथे सेनेचा उमेदवार उभा आहे तिथे बीजेपी सोबत नाही आहे.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे संघर्षातनं निर्माण झालेलं नेतृत्व आहे. तसं आम्ही देखील संघर्ष करणार आहोत. जिथं जिथं आम्ही ज्यांना ज्यांना कमिटमेंट केलेली आहे तिथं तिथं आम्ही त्यांच्यासोबत आहोत. जिथं आमच्यावर कोणी नाही तिथं आम्ही जनतेशी कमिटेड आहोत. आम्ही 100% जिंकणार आहोत.
नेरण शहापूरच्या बाबतीत काय निर्णय झाला?
सिनारमस प्रकल्पाच्या बाबतीमध्ये 46 लाख रुपयाची जमिनीचं व्हॅल्युएशन झालं होतं. ते माननीय महेंद्र दळवी साहेबांनी पुढाकार घेऊन आता ते 96 लाखाचं ॲक्विजिशन झालेलं आहे, रेट ठरलेला आहे. अनेक शेतकरी याच्यामधनं चांगल्या पद्धतीनं आर्थिक त्यांचं सक्षमता होईल. काही लोक विरोधात आहेत, त्यांच्याशी आम्ही चर्चा करू. परंतु फेज 1मध्ये टाटाने जी ॲक्वायर केलेली जमीन आहे त्या संदर्भात आचारसंहिता झाल्यानंतर ही बैठक घेणार आहे.